hi friends, मी आहे सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा आहे संडे आणि आता सकाळचे 9 वाजले आणि आपल्या ब्लॉगला लगेच सुरुवात केली. थोडा वेळ झाला मी उठले आणि मुलं तर झोपलेलेच आहे अजून. मिस्टर फ्रेश होऊन ऑफिसला निघून गेले आणि 2 दिवस ना vlog नाही आला आपल्या चॅनलवरती, तर माझी जरा तब्येत खराबच होती, म्हणजे खूप चांगलं बरं वाटत नव्हतं. कारण सांगते तुम्हाला, मला ना जरा डोकं दुखण्याचा, मानेचा आणि पाठ दुखण्याचा खूप त्रास होत होता. त्याच्यामुळे ना 2 दिवस vlog शूट केले नाही. काय होते ना, आपल्याला जरा बरं वाटत नसलं किंवा थोडं जास्त बरं वाटत नसलं ना, तर मग कशातच मन लागत नाही. तर तसं झालं होतं. आणि मग त्यात परत जर आज मी व्हिडिओ शूट केला नसता तर आजही आला नसता. तर हा व्हिडिओ जो आहे ना संडेचा, हा आजच तुम्हाला बघायला मिळेल. संध्याकाळी मी प्रयत्न करेल की एडिट करून टाकण्याचा. आता असं होतं की आधी मी थोडासा गॅप घेतला आणि आता पुन्हा डेली ब्लॉगिंगला सुरुवात केली, तर असं वाटतं मनामध्ये की आता नको बाबा गॅप द्यायला किंवा आता नको थांबायला, आता कंटिन्यू करूया, असंच मनामध्ये असतं. कसं होतं ना कधी कधी की तब्येत वगैरे खराब झाली की मग ते शक्य होत नाही. तर तसंच झालं. असो, आज माझा गळा दुखत आहे दोन्ही बाजूने, इकडे गळा दुखत आहे म्हणून एवढा क्लिअर तुम्हाला आवाज येत नाही. आणि थोडा वेळच झाला मी उठल्याला, मी उठले, मिस्टरांना चहा वगैरे दिला, ते ऑफिसला गेले, त्यांच्यासोबत मी पण चहा घेतला. आणि आता मुलं उठण्याची वाट बघत आहे, ते उठले की मग घरातले कामं सुरू करेल. आणि vlog बनवायला घ्यायच्या आधी असं वाटतं की राहू दे, आज माझं मन नाही आहे, माझी इच्छा नाही, मला थोडासा त्रास होत आहे, तर राहू दे ते, मग आज मी व्हिडिओ शूट करायचा असं होतं. पण मग जेव्हा व्हिडिओ शूट करायला घेतलं ना, म्हणजे पटपट पटपट बोलणं फुटतं आणि मग vlog बनवणं कंटिन्यू होऊन जातं, कंटाळा येत नाही आणि एक वेगळीच एनर्जी येते जेव्हा vlog शूट करायला घेतो तेव्हा. आणि बऱ्याच दिवसापासून तुम्ही बघितलं आहे की मी जास्त तर व्हॉइस ओव्हरचे व्हिडिओ बनवते, असे बोलून व्हिडिओ खूप कमी करते. कॅमेरा ऑन करून मी जेव्हा स्वतःहून बोलते ना व्हिडिओमध्ये, तेव्हा ना अद्विकची जास्त चिडचिड चिडचिड होती. तो सारखा मग कशा ना कशावरून म्हणजे चिडचिड करतो, तर त्याचा जास्त आवाज यायचा. परत ना इकडे आजूबाजूने गाड्या खूप चालतात, तर मग गाड्यांचा आवाज, काही विकायला आलं त्याचा आवाज, मग इकडे कुत्रा आहे दुसऱ्या बिल्डिंगमध्ये, तो असा भुंकतो ना की विचारू नका, तर त्याचा आवाज, भरपूर असा आवाज येतो. आणि मग मला त्या आवाजांमुळे ना असं होतं की नको, व्हॉइस ओव्हरचीच व्हिडिओ करूया असं होतं. मी ब्लॉगला सुरुवात केली तेव्हा 9:15 वगैरे वाजले होते आणि आता 9:30 वगैरे वाजत आले असणार. तर असं आत्ता मुलं वगैरे झोपलेलेच आहे, ते अजून उठलेले नाही आणि माझे कामं सगळे बाकी आहे. भांडी वगैरे सगळी तिथे पडली आहे, जास्त नाही आहे, थोडीशी आहे, तर मग आता ती घासून घ्यायची आहे. गॅस ओटा वगैरे क्लीनच आहे, गॅस ओटा काही खराब झालेला नाही. आणि इकडे बघा अंधार दिसत आहे, वरती बेडवरती अद्विक झोपलेला आहे, खाली शिवांश झोपलेला आहे, दोघंही झोपलेले आहे. मी त्यांना झोपू दिलं कारण तर मला व्हिडिओ शूट करायचा होता. म्हटलं त्यांना उठवलं तर पुन्हा त्यांची मस्ती सुरू होते. तर आता ते उठले की मग हॉलमधलं आवरायचं आहे.
तर मोबाईल पकडून मी व्हिडिओ शूट करत होते, माझा हात दुखायला लागला, म्हणून आता ट्रायपॉडला मी मोबाईल लावलेला आहे आणि तिथे लावून बोलत आहे आता. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये परत फॅनचा सुद्धा आवाज येत असणार. फॅनचा आवाज काय इतका येत आहे तेही तुम्हाला सांगते बघा. शिवांशने काय केलं, फुटबॉल खेळत होता एक दिवस आणि फुटबॉल असा जोराने त्या फॅनला मारला ना, तेव्हापासून तो फॅन ना जरा जास्त आवाज करत आहे. तर आता विचार चालू आहे काही दिवसानंतर तो फॅन बदलू, नाहीतर मग रिपेअर करून आणू, कारण तर त्या फॅनला जवळजवळ 14-15 वर्षे झाले. आमच्याकडे आल्याला तर आता 7-8 वर्षे झाले, पण त्याच्या आधीचा तो फॅन आहे. तर मग 14-15 वर्ष झाले त्या फॅनला, तोही किती टिकणार आहे. कंटाळाच केला सकाळी उठून मिस्टरांना टिफिन वगैरे द्यायचा, फक्त ते चहाच पिऊन गेले. शिवांशची शाळा वगैरे असते तर मग शिवांशसाठी टिफिन करावा लागतो सकाळी उठल्यावर, तर मग त्याच्या टिफिनसोबत मिस्टरांचा टिफिन होऊन जाते, म्हणून मग मिस्टर टिफिन घेऊन जातात. पण सुट्टी असली की मग मिस्टर घरी येतात जेवण करायला. असं चला तर मी आता थोडीशी कामं आवरायला घेते. आता इथं भांडी पडले, भांडी वगैरे घासते, तोपर्यंत मुलं उठून जाणार. भांड्यांचा आवाज झाला की मुलं उठतात, मग आता ते उठले की मग तिकडचं आवरायला घेते. पण अद्विक उठला, दाखव अजून कुठे झालं भाऊ, हे बघा इकडे दाखव, इकडे इकडे दाखव. त्याच्यानं होनवटीला लागलाय, काल रात्री तो पडला, तो मस्ती करत होता त्याच्यामुळे पडला. तर त्याला चांगलं लागलं तिथे, बेड लागला त्याला तिथे. तर आता त्याला ना दुखत असेल आज, दुखत आहे, बरं बरं ठीक आहे, काही होत नाही. सुट्टी असली की ना मुलंसुद्धा थोडा वेळ जास्त झोपतात. आणि अद्विक तर झोपेतून उठला होता, पण शिवांश उठायचा होता, तर त्याला आता मी जबरदस्तीने उठवत आहे की उठ आता, माझे मला पण कामं आवरू दे. तर तो खाली झोपलेला होता गादीवरती, तर त्याला म्हटलं आता उठ बाळा, मला सगळं आवरू दे. तर इथे मग दोघेही बसलेत शेजारी. आणि मला ना बेडवरची जी आहेत बेडशीट जी आहे ती धुवायला काढायची होती, कारण तर 3-4 दिवस झाले होते सतत टाकत होते. आणि आता मुलं तिथे जेवण वगैरे करतात, काही बिस्किटं वगैरे खातात, काही पण खातात आणि मग त्याला हात पण पुसतात आणि तिथे सांडवून टाकतात, म्हणून मग ते धुत राहावे लागते. तर 3-4 दिवसानंतर बेडवरची जी बेडशीट आहे ती काढून घेत असते, गादीवरची सोबतच मग धुवून घेत असते. तर मग अशा दोन्ही बेडशीट मी धुवायला काढून घेतल्या आणि मग गादी वगैरे उचलून ठेवली. आणि त्यानंतर मग आता इथे ब्लँकेट्सच्या घड्या करून घेते. हे ब्लँकेट्स ना मला धुवायचे आहेत, पण काय ना वातावरण पावसाचंच आहे, आजही पावसाचंच वातावरण आहे, थोडा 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 पाऊस येतच होता. तर त्यामुळे ना विचारच येतो की एवढे जाडे ब्लँकेट धुतले आणि वाळले नाही तर मग त्यांचा परत वास येतो, तर म्हणून ऊन थोडी पडू द्यावी आणि त्यानंतर मग ब्लँकेट जे आहे ते धुवायला काढावे. तर बेडशीट ज्या आहे ना मी काढून घेतल्या त्या धुवायला, त्या वॉशिंग मशीनमध्ये आणून टाकून दिल्या. आणि त्यानंतर ना घर झाडायला घेतलं. मी भांडी वगैरे घासून घेतली होती, ती गॅस ओट्यावरतीच उबडी मारून ठेवली होती पाणी नितळण्यासाठी, आणि तेव्हाच अद्विक उठलेला होता. तर मग इकडे मी घर किचन जे आहे ते झाडून घेतलं आणि त्याच्यानंतर मग हॉल झाडायला आले. तर घर पूर्ण क्लिनिंगला आलेलंच आहे, पण आज ना काहीच मन नव्हतं का पूर्ण घर क्लीन करावं. सुट्टी असूनसुद्धा काही मन नव्हतं, कारण तर थोडीशी तब्येत सांगितलंच तुम्हाला कशी होती माझी, तर त्याच्यामुळे. तर आता घर झाडता झाडता मुलांचे खेळणे जे ते टेबलच्या खाली इकडे तिकडे अस्तव्यस्त पडलेले होते, तर ते सगळे आवरून घेत आहे, म्हणजे एका जागी जमा करून ठेवत आहे झाडता झाडता. पण काय होते ना, आता घर सगळं आवरून झालं की मग परत मुलांना ते खेळणे तिथे ठेवतच नाही, ते खेळणे घेऊन परत त्यांच्यासोबत खेळतात आणि अस्तव्यस्त खेळणे करून टाकतात. परत मग त्या खेळण्यांची जी आवरावर असतेच. काय करतेस? ब्रश करते. चांगला करा, ते लागलाय तिथे लागू द्यायचं नाही. शिवांश तू पण चांगला ब्रश कर. चला दोघे ब्रश करा. हॉल आवरून झालाय, झाडू वगैरे मारून दिला आणि आता मुलांना ना इथे ब्रश करायला लावत आहे. तर अद्विक शिवांश त्याचा त्याचा ब्रश करतो, पण कधी कधी मी पण त्याचा ब्रश करून देते जर असं वाटलं की त्याने व्यवस्थित ब्रश केला नाही तर. आणि अद्विकचं काय आहे ना की त्याला सुरुवातीला ब्रश त्यालाच करायचा असतो, म्हणजे जेव्हा ब्रशवर कोलगेट देतो हातात ब्रश त्यालाच पाहिजे असतो. मग त्याचं ब्रश करून झालं की थोडंसं कोलगेट परत घेते आणि त्यानंतर मी ब्रश करून देते, म्हणजे त्याच्याच भरोशावर सोडते असं नाही. कर कर ब्रश कर, छान छान करा ब्रश. चला चला तर आता हे दोघेही ब्रश करते, यांचा ब्रश करून घेते आणि त्यानंतर बोलते तुमच्याशी. अद्विक आणि शिवांश आता उठले ना, बस झाला त्यांचा धिंगाणा सुरू. म्हणजे दोघे जण आता बघू शकता तुम्ही त्यांच्या खेळण्यांचा आवाज किती येतो आणि आता हे असेच खेळणार असो. तर आता भांडी वगैरे मगाशी घासली होती, ती गॅस ओट्यावरतीच ठेवली होती, तर पाणी वगैरे नितळलं तर इथे याला ना जाळीमध्ये नेऊन ठेवून देते. आणि आता मुलांचा ब्रश वगैरे करून झालाय तर थोडासा नाश्ता वगैरे काही करायचा विचार करते. आणि इडली वगैरे अप्पे वगैरे आता बनवणं चालूच आहे आणि रवा पोहे आणि उपमा तर खातातच नेहमी. तर काय झालं ना, रात्री थोडासा भात जास्त झाला माझ्याकडनं, तर भात पण आहे आणि 2 चपात्या शिल्लक आहे रात्रीच्या. मग हे शिळं जेवण जे वाया गेलं नाही पाहिजे म्हणून काय करते की मग भात वगैरे असेल तर तो चांगला फोडणी देते आणि मग त्याचाच नाश्ता करत असते. तर आता भात आणि चपात्या आहेत तर दोन्ही मिक्स करते आणि चांगल्या फोडणी देऊन देते, म्हणजे मुलांना पण नाश्ता होतो आणि त्यांच्यासोबत माझा पण थोडासा नाश्ता करून होऊन जाते. तर आता नाश्ता बनवायलाच सुरुवात करणार होते, तेवढ्यातनं या मुलांच्या मस्त मस्त्या सुरू होत्या. आणि शिवांश बघा कसा खेळतो, अद्विक पण अद्विक शांत आहे, शिवांश जरा जास्तच मस्तीखोर आहे, तर त्याच्याच मस्त्या असते. आणि मग शिवांशमुळे ना अद्विकसुद्धा मस्त्या करायला शिकला. तर इथे त्याला लागलं होतं ना होनवटीला, तर तो पुन्हा दाखवायला माझ्याजवळ आला. आणि त्यानंतर बघा इथे मी सगळी तयारी करून घेतली होती, म्हणजे फोडणी देण्याची साहित्य जे ते कट करून घेतलं होतं, कांदा टमाटर मिरची वगैरे कोथिंबीर वगैरे कांदा वगैरे सगळं कट करून घेतलं. आणि मुलांचं मधामधात असतात, थोड्या वेळातच ते खेळतात, थोड्या वेळातच ते माझ्याजवळ येतात, काही पण मागतात, काही पण खायला मागतात, काही पण पाणी पण प्यायला मागतात, असं त्यांचं सुरू असतं. तर इथे काय झालं, मी आता सगळे जे साहित्य होतं ते कट करून घेतलेलं होतं आणि भात पण व्यवस्थित मोकळा करून घेतला आणि चपात्यांचा असा बारीक तुकडे तुकडे करून घेतले होते. तर मग आता ना फक्त आता जो भात आणि चपात्या होत्या त्या फोडणी द्यायच्या बाकी होत्या, तर सगळं साहित्य टाकून फोडणी देऊन दिलं. त्यानंतर त्यात चपातीचा चुरा होता ना तोसुद्धा टाकला आणि मोकळा केलेला भातसुद्धा मी त्यात टाकून घेतला आणि हा सगळा भात जो आहे आणि चपात्या ज्या आहेत त्या फोडणी देऊन दिल्या आणि त्यात कोथिंबीर टाकून दिली आणि चांगली वाफ येईपर्यंत भात जो आहे चांगला तेलामध्ये होऊ दिला आणि त्याच्यानंतर मग खाण्यासाठी प्लेटमध्ये काढून घेतला. खूप छान लागते. ज्या पद्धतीने आपण पोहे किंवा ज्या पद्धतीने आपण उपमा वगैरे बनवतो ना, सेम त्याच पद्धतीने फोडणी द्यायचे. फक्त रव्याच्या जागी इथे शिळ्या चपात्या आणि शिळा भात जो आहे तो टाकला होता. तर इथे मी मुलांना घेऊन नाश्ता करायला बसले तर अद्विकचं चाललं होतं, शिवांश माझ्या शेजारी बसला होता, तर शिवांश दादाला तू का बसवलं, मला बसू दे, तर म्हणून मग त्याचं चाललेलं होतं. तर शिवांशला सरकवावं लागलं आणि अद्विकला माझ्याजवळ बसवावं लागलं. असे मुलं असतात की किती त्यांना आईचा म्हणजे हे असते ना, म्हणजे आईच जवळ पाहिजे असते. तर त्याला पहिला घास खाऊ घातला आणि लगेच मग त्याला मोबाईल पाहिजे होता. अद्विकला ना दिवसभरात मोबाईल नाही पाहिजे, फक्त जेवताना मोबाईल पाहिजे. पण माझी अशी इच्छा आहे की जेवताना तरी त्यांनी मोबाईल बघितला नाही पाहिजे, कारण ते मुलं व्यवस्थित जेवण करत नाही, पण ती त्यांनी रडारड सुरू केली की मग देऊन द्यावी लागते. असो, तर मग आता नाश्ता वगैरे करून झाला, पोछा मारायचा होता. त्याच्या आधी म्हटलं चला थोडीशी ना फ्रीज खराब झाला होता, सारखंच आपण स्वयंपाकघरात फ्रीज ठेवतो तर सारखंच हे काढू दे ते काढू दे असं करत असतो आणि ते खराब होऊन जातं. म्हणून मग फ्रीज क्लीन करून घेतला आणि कपाटाचं मिरर जे मुलांनी खूप खराब केलं होतं तर ते पुसून घेता घेता कपाटसुद्धा पुढून पुसून घेतलं आणि त्यानंतर मग पोछासुद्धा मारून घेतला. चला तर आता कामं वगैरे बऱ्यापैकी आवरून झाले, आता स्वयंपाक करायचा तेवढा बाकी आहे. पोछा मारून दिल्यानंतर मी स्वतः फ्रेश झाले. अद्विकला तेवढं फ्रेश करायचं बाकी आहे. शिवांश अंघोळीला गेलेला आहे बाथरूममध्ये, तर तो त्याची अंघोळ, तर शिवांशने त्याची त्याची अंघोळ चांगली करतो, त्याच्यामुळे काही वाटत नाही. तर तो अंघोळीला गेलेला आहे, अद्विक खेळत आहे, मी फ्रेश होऊन निघाले. कपडे वगैरे इथे धुवायला टाकून दिले होते आणि आज ना मी बेडशीट आपण काढल्या धुवायला, तर आता ते आपण धुवायचे आहेत. तर म्हटलं सगळे कपड्यांसोबतच टाकून दिल्या. काय झालं? एरोप्लेन? हो हो थांब. तर आता कपडे लावून देते धुवायला आणि त्यानंतर ना मग स्वयंपाक करायला घेते. कपडे धुवायला टाकले ना तर 2 तास कपडे वॉशिंग मशीन धुत राहते. तर त्या 2 तासामध्ये ना माझा स्वयंपाक पण होऊन जाते, म्हणजे इकडे कपडे पण धुवून जाते आणि इकडे माझा स्वयंपाक पण होऊन जाते. म्हणून मग काय एका कामाच्या टायमामध्ये 2 कामं माझी होऊन जाते आणि त्यानंतर मग स्वयंपाक करते. हात पुसायचे टॉवेल आहे ना हे नेहमीच खराब होत असतात, तर एक दिवसानंतर मी वॉशिंग मशीनला कपडे लावते. मग कालचे आणि आजचे असे कपडे मिळून मी वॉशिंग मशीनला लावत असते आणि धुवून घेत असते. चला तर आता कपडे तर टाकून दिलेलेच होते, आता फक्त लिक्विड टाकून मशीन लावून द्यायची बाकी आहे. तर आता लावून देते मशीन. मशीन सुरू झाली आता. हे आता 2 तास कपडे धुते आणि मी आता स्वयंपाकाला सुरुवात करते. आणि मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं बघा, माझ्या मैत्रिणीनं फ्रंट लोडची वॉशिंग मशीन घेतली होती, तिची पण मशीन खूप छान आहे, हायर कंपनीची आहे आणि तिची 7 kgची आहे. माझी टॉप लोडची आहे, माझी 8 kgची आहे. तर एक ही वस्तू घेतली, पण काय झालं ना की एका कामाचा मला आधार झाला, मी नेहमीच म्हणते. तर असो, आता कपडे माझी मशीन धुत आहे तोपर्यंत मी आता स्वयंपाकाला सुरुवात करते. तर मी स्वयंपाकाला सुरुवात केली. इकडे वरण भाताचं कुकर लावून दिलं. वरण भात भाजी चपातीच करायची होती आणि रोज सकाळी हेच असतं, वरण भात भाजी चपातीचा स्वयंपाक. आणि संध्याकाळी मग पातळ भाज्या वगैरे करते. तर इकडे वरण भाताचं कुकर लावून दिलं आणि आता जवळजवळ शिट्टी पहिली होत येत आहे. आणि भाजी मी करणार आहे चवळीच्या शेंगांची. आणि ह्या चवळीच्या शेंगा ज्या आहे ना मी ह्या आधीच निवडून ठेवल्या होत्या, म्हणजे मोडून ठेवल्या होत्या, तोडून ठेवल्या होत्या. तर फ्रीजमध्ये ठेवल्या होत्या, तर चांगल्या आहे अजूनही. तर आता याचीच भाजी मी करणार आहे आणि याची भाजी खरंच खूप छान लागते, भाकरीसोबत तर अजूनच चांगली लागते. आणि भाजी फोडणी देण्यासाठीची तयारीसुद्धा करून ठेवली होती आणि एकदम साध्या पद्धतीने ही भाजी फोडणी देत असते मी आणि साधीच भाजी करत असते. हां, दाना दाना हे घे, घे ते बंदूक घेऊन जा पहिले, हळू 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 जा, घेऊन जा, नेऊन ठेव, दादा दे जा. तर चला मग आता सरळ मग स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर स्वयंपाक सुद्धा सगळा करून झालेला आहे आणि आता कपडेसुद्धा वॉशिंग मशीनमध्ये होतच आलेले आहे. 28 मिनटं फक्त राहिला आहे वॉशिंग मशीनचा टाईम आणि आता 1 वाजला, तर थोड्या वेळामध्ये म्हणजे 5-10 मिनटामध्ये मिस्टरसुद्धा घरी जेवण करायला येऊन जातील. तर इकडे बघू शकता चवळीच्या शेंगाची भाजी तयार आहे, गरम गरम वाफच निघत आहे कारण आता स्वयंपाक झाला. इकडे वरण आहे, हे बघा इकडे साधे वरण आहे, भात आहे आणि चपात्या हॉटपॉटमध्ये आहे. तर सगळा स्वयंपाक झाला आहे, आता फक्त जेवण करायचं बाकी आहे. काय झालं बाळा? इकडे तू झाला ना फ्रेश? हे बघा अद्विक पण फ्रेश झालाय. चला तर मग आता ना, बापरे काय शिवांशी बघा, मी इतकी आवरावर करते ना की काही विचारू नका. नाही गाडी कुठे उभी, गन कुठे टाकली, ते जुने बुक आहेत ते पेजेस वेगळे वेगळे केलेत अद्विकनी आणि शिवांश तिकडे त्याचे एरोप्लेन बनवत आहे. हे जुने बुक आहेत, नवीन बुकांना ते हात लावत नाही. तर आता यांचं खेळणं झालं ना, असा पसारा सारखा दिवसभर असतो मुलांचा, खेळण्यांचा पसारा, कागदांचा पसारा, काहीचा ना काहीचा पसारा करून ते खेळत असतात असं होतं. आता परत हे आवरावं लागणार मिस्टर यायच्या आधी. आता ते येतील जेवण करायला, तर मग त्यांना जेवण पण वाढावं लागणार. चला तर मग बोलते मिस्टर आल्यानंतर. तर थोड्या वेळामध्येच मिस्टर आले जेवण करायला, तर मग इथे त्यांना वाढून दिलं. त्यांच्यासोबत शिवांश आणि अद्विकसुद्धा जेवण करायला बसले. शिवांशला आधीच म्हटलं होतं जेवण करून घे स्वयंपाक झाल्याबरोबर, तर तो म्हणाला नाही मम्मी पप्पा येते ना तर पप्पासोबतच जेवण करतो. तर मग शिवांश तर जेवण करायला पप्पासोबत बसला, तर मग अद्विक पण पप्पासोबतच जेवण करायला बसला. आणि शिवांशच्या पप्पांना ना घरी आल्यानंतर बरं वाटतं मुलांची भेट होते म्हणून, आणि मुलांनाही बरं वाटतं पप्पाची दुपारी भेट होते. तर आता इथे मिस्टर जेवण करून निघाले ऑफिसमध्ये जाण्यासाठी. आणि त्यानंतर लगेच मग वॉशिंग मशीनला कपडे झालेच होते धुवून, तर मग ते सुकायला टाकायला आणले गॅलरीमध्ये. तर हवा पण होती आणि पाऊस पण बारीक बारीक चालू होता. शेजारच्या बिल्डिंगमध्ये जो कुत्रा आहे तो कधी पण भुंकतच असतो सारखा. तर व्हॉइस ओव्हर करत आहे, त्यातही तुम्हाला आवाज आला असणार. असो, कपडे सुकायला टाकून दिले, भांडे पण घासून घेतली दुपारच्या जेवणानंतरची. चला तर आता दुपारचे 2 वाजले, हे बघा, हो 2 नाही 2:30 वाजले, दुपारचे 2:30 वाजले आणि आत्ता माझे सगळे कामं आवरून झाले. अद्विक बघा पाळण्यामध्ये झोपलेला आहे. तो त्याची चिडचिड सुरू झाली होती कारण त्याला झोप लागली होती म्हणून, तर मग त्याला झोपवून दिला आणि त्यानंतर मग भांडी घासली, म्हणून मग उशीर झाला मला भांडी घासायला. हा व्हिडिओ मी इथे सेंड करते कारण तर परत मला हाच व्हिडिओ एडिट करायला सुद्धा बसायचा आहे, कारण तर मला संध्याकाळी 7 वाजेपर्यंत तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवायचा आहे त्याच्यामुळे. तर सकाळी बघा ना, मी जेव्हा व्हिडिओला सुरुवात केली तेव्हा थोडंसं मला कंटाळा कंटाळा वाटत होता, पण जेव्हा सुरुवात केली ना तेव्हा मग कशी सुरुवात झाली आणि मग कसा आता एंड होत आहे व्हिडिओचा हे पण कळलं नाही. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि छान कमेंट करा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसणार तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.